लोकसभा निवडणुका नुकत्याच संपल्या आहेत. निकालाचं कवित्व अजूनही सुरू आहे. लोकसभेचा धुरळा बसतो न बसतो तोच आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचे वेध लागले. गावोगावी नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. राज्य पातळीवरही घडामोडींना वेग आला असून महाविकास आघाडीची चर्चेची फेरीही संपली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या बैठकाही सुरू झाल्या. मंगळवारी रात्री तिघांच्या दरम्यान प्रदीर्घ चर्चेची फेरी संपन्न झाली. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी असा थेट सामना झाला. यात महाविकास आघाडीने तब्बल 30 जागा जिंकल्या आणि महायुतीला अवघ्या 17 ठिकाणी यश मिळालं. सांगलीतून अपक्ष निवडून आलेले विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. त्यामुळे महाविकास आघाडीचं संख्याबळ 31 झालंय. साहजिकच महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलाय. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीने विधानसभेसाठी आपले जागा वाटप निश्चित केलंय. आपण एकत्र लढणार असल्याचं महायुतीच्या नेत्यांनी एकत्रित पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. लोकसभेला सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला 105 जागा, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 90 जागा, तर शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला 80 जागा देण्याचं जवळपास निश्चित झालं. सध्याची एकूण राजकीय स्थिती पाहता महायुतीची विलक्षण कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या भाजपची लोकसभा निवडणुकीत दानादान उडाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चांगल्या जागा मिळाल्या असल्या तरी मोठ्या आत्मविश्वासाने महायुतीत सहभागी झालेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अपेक्षित यश मिळालेलं नाही. त्यामुळे संपूर्ण महायुती चाचपडत असल्याचं दिसून येत आहे. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं महायुतीला पाठिंबा दिला होता, पण विधानसभा निवडणुकीत स्वतंत्र लढण्यासाठी मनसेनं चाचपणी सुरू केली आहे. मी कुणाकडेही जागा मागायला जाणार नाही असे स्पष्ट भूमिका राज ठाकरे यांनी घेतल्यानं महायुतीसमोर आणखी एका भागीदाराला सामावून घेण्याचं आव्हान निर्माण झालंय. 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेसची पडझड झाली. त्यानंतर सातारच्या पावसात भिजून शरद पवारांनी आपल्या पक्षाला संजीवनी मिळवून दिली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही नव्या शिलेदारांना घेऊन शरद पवार यांनी महायुतीचे अभेद्य किल्ले बघता बघता ढासळून टाकले. आता आणखी नव्या दमाच्या शिलेदारांना घेऊन 4 महिन्यात सरकार स्थापन करण्याचा मनसुबा शरद पवार यांनी जाहीर केला. शिवाय ते प्रत्यक्ष मैदानात सुद्धा उतरलेत. फुल फॉर्ममध्ये असलेले या अँग्री यंग मॅनचा सामना महायुतीला मुत्सद्दीपणे करावा लागणार आहे. लोकसभेत सर्वाधिक जागा मिळाल्याने आत्मविश्वास वाढलेल्या काँग्रेसने राज्यभरात चाचपणी सुरू केली आहे. तसेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनेही विदर्भात स्वतंत्र चाचपणी केल्याचं कळत आहे. 30 जागी उद्धव ठाकरे यांच्या गटाचा आढावा घेतला असून इच्छुकांची रीग लागल्याचं सांगण्यात येत आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने थेट मैदानात उतरून गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे आक्रमक झाले असून ओबीसी आरक्षण कायम राहावं यासाठी लक्ष्मण हाके यांनी उपोषणाची हाक दिली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका महायुतीला मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात बसला. या दोन्ही आंदोलनामुळे दोन समाज एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. त्या आव्हानावर मात करण्याचं एक मोठं आव्हानही महायुतीसमोर आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही आंदोलनं आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रात कांद्याच्या प्रश्नानं महायुतीला रडवलं. कापूस आणि सोयाबीन यांच्या दराने विदर्भात महायुतीला मोठा फटका बसला. गेल्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीने महायुतीच्या जागा घटवल्या होत्या. आता पावसाळा तोंडावर आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकावर पाऊसमान तसेच पीक पाण्याचा परिणाम होण्याचीही शक्यता आहे. ओबीसी आंदोलनात छगन भुजबळ यांनी सर्वप्रथम आक्रमक भूमिका घेतली होती. मराठा समाजातील काही नेते त्यामुळे नाराज झाले होते. आता नव्याने सुरू झालेल्या ओबीसी आंदोलनात भुजबळ यांचा थेट सहभाग असण्याची चिन्ह दिसू लागलेत. भुजबळ केव्हाही सरकारमधून बाहेर पडतील असं वातावरण निर्माण केलं जात आहे. त्यामुळे महायुती सरकारमध्येच काही अलबेल नसल्याचं चित्र आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षण आंदोलनाचा दबाव सरकारमधील नेत्यांवर आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीची जबाबदारी घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे महाराष्ट्रातील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून मोकळं करण्याची विनंती केली. आपल्याला संघटनेत काम करू द्या अशी विनंती त्यांनी वरिष्ठांना केली. संघाच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांची चर्चा झाली, तसंच दिल्लीतल्या वरिष्ठांनी फडणवीस यांची भेट घेतली. मात्र दोन्ही ठिकाणी त्यांना अभय मिळालं. देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमध्ये राहूनच संघटनेला वेळ द्यावा असा ठराव राज्य भाजपच्या नेत्यांनी एकमुखी केला. त्यामुळे भाजपचं नेतृत्व फडणवीस यांच्याकडे राहणार हे जवळपास स्पष्ट आहे. विधानसभेसाठी त्वरेने कामाला लागण्यासाठी महायुतीत नेत्यांवर दबाव वाढत आहे. जागा वाटपाचा निर्णय लवकर घेऊन निवडणुकीच्या तयारी लागा असा वडीलकीचा सल्ला ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी महायुतीच्या नेत्यांना दिला. तर लोकसभा निवडणुकीत उमेदवारी देताना महायुतीनं खूप घोळ घातला होता. अनेक उमेदवार शेवटच्या पंधरवाड्यात जाहीर केले, त्यामुळे प्रचाराला फारसा वेळ मिळाला नाही. त्यात महायुतीचं खूप नुकसान झाल्याची आठवण भुजबळ यांनी करून दिली. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे मैदानात उतरून कामाला लागल्याची जाणीव देखील भुजबळ यांनी करून दिली. आगामी लोकसभा निवडणूक लक्षात घेता भाजपमध्ये हालचाली विलक्षण गतिमान झाल्यात. भाजपने महाराष्ट्र प्रभारी बदललेत. नूतन प्रभारी म्हणून राजस्थानचे खासदार भूपेंद्र यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या सहप्रभारी पद देण्यात आले. या दोन्ही नियुक्त्या अत्यंत महत्त्वपूर्ण मानण्यात येत आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक दिल्लीत बोलावण्यात आली आहे. भाजपच्या राज्य पातळीवरील मोठ्या संघटनात्मक बदलांची चर्चा सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वपूर्ण बैठक मंगळवारी रात्री झाली. तिन्ही नेत्यांच्या दरम्यान 1.5 तास बंद दाराआड चर्चा करण्यात आली. बैठकीनंतर अजित पवार सर्वात आधी घरी परतले. लोकसभा निवडणुकात अपेक्षित यश मिळालं नसलं तरी तिन्ही नेत्यांमधील ताळमेळ लक्षणीय आहे. या बैठकीत तिघांना नेमकं काय ठरलं हे समजू शकलं नाही. मात्र या बैठकीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. राज्यात विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकाची धामधूम सुरू असताना विधानसभेच्या रिंगणाला सुरुवात झाली आहे.
सध्या तरी महाविकास आघाडीने तयारीत आघाडी घेतली असली तरी महायुती हळूहळू तयारीला सुरुवात करीत असल्याचं दिसून येत आहे. आता यामध्ये कोण आघाडी घेणार आणि निवडणुकीच्या आखाड्यात कोण बाजी मारणार हे पाहण्यासाठी काही वेळ जाऊ द्यावा लागेल.